श्रीहरी श्री ज्ञानेश्वर माऊली. आजच्या प्रकरणामध्ये संत मंडळांविषयी माहिती घेणार आहोत. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पारायणपर व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. ज्ञानदेवांची कीर्ती आता महाराष्ट्रात सर्वत्र पसरली होती. साधा सोपा माणुसकीचा वेदांत ते आपल्या प्रवचन निरूपणात सांगत असत. असा सामान्य माणसासाठी आणि त्याला आचरणात आणण्यासारखा वेदांत हरिभक्त प्रथमच या बोलयोग्याच्या अमृतवाणीद्वारा अनुभवत होते. ते होते साधक हरिभक्त. त्यांच्याही मनी इच्छा होती हा समाज एक करण्याची, जातीपातीच्या भिंती नष्ट करण्याची. सारे साधक हरिभक्त एकत्र आले. संतपदी पोहोचलेल्या किंबहुना संतांच्या तात्विक माऊलीपदी पोहोचलेल्या ज्ञानदेवांभोवती. त्यातूनच वारकरी संप्रदाय पुनरुज्जीवित झाला. सारे संतमंडळ ज्ञानदेवांच्या बरोबरीने कार्य करू लागले. या संतमंडळात एकाहून एक श्रेष्ठ साधक संतकवी होते. संत नामदेव. विठ्ठल भक्त पतीपत्नी दामाशेटी आणि गोनाई. विठ्ठल कृपेने यांना पुत्र झाला. त्याचे नाव ठेवले नामदेव. हा नामदेवही विठ्ठलाचा परमभक्त. पंढरपूर हेच त्याचे आवडते क्षेत्र. बालपणीच या नामदेवाने विठ्ठलाला नैवेद्य खायला लावला. याचा आणि विठ्ठलाचा दोन मित्रांचा चालावा तसा संवाद चालत असे. ज्ञानदेवांची आणि नामदेवांची भेट याला वारकरी संप्रदायाच्या दृष्टिकोनातून अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यांची पंढरपुरात भेट झाली. नाम याचे भेटी ज्ञानदेव आले, लोटांगण घातले नामदेवे, देऊनी आलिंगन प्रीतीच्या पणी भरे, पूजिले आदरे यथाविधी. संसारी आसक्त माया मोहरत, तापत्रय संतप्त झाले जीव, ऐसिया पतितांचा करावा उद्धार, या लागी अवतार तुमचा जगी. तरी मी एक दिनू मूढमतीहीनू, चरणाचा रजरेणू संताचिया. साऱ्या संत मंडळास बरोबर घेऊन संत ज्ञानदेव तीर्थयात्रेस जाणार होते. त्यांनी नामदेवांना आपल्या समवेत येण्याची विनंती केली. प्रथम भेटीतच ज्ञानदेव म्हणाले, नामदेवा, आपण भक्त शिरोमणी आहात. पांडुरंगाच्या परमभक्तीने आपल्या जन्मातील विषयवासनेचा समूळ नाश होऊन आपण आपल्या कुळाचा उद्धार केला आहे. आपले जीवन धन्य झाले आहे. आपला सत्संग आम्हाला लाभावा अशी आमची मनस्वी इच्छा आहे. आम्ही साऱ्या संतश्रेष्ठांसमवेत तीर्थयात्रेस निघालो आहोत. आपणही आमच्या समवेत यावे. ज्ञानदेवांच्या या निमंत्रणावर नामदेव गोंधळून जातात.
त्यांना निर्णय सांगता येत नाही. ते म्हणतात, ज्ञानदेवा, अहो माझे सारे सुख इथेच या पंढरपुरी आहे. या विठ्ठल चरणातच माझे सर्वस्व आहे. अन्य तीर्थयात्रा कशा करता? त्यातून जायचेच असेल तर नामा म्हणे स्वामी विठोबा ते पुसा, आज्ञा देईल शिरसा धरीन त्याची. ज्ञानदेवांना नामदेवांची विठ्ठल भक्ती पाहून अतीव आनंद झाला. दोघेही विठ्ठल मंदिरात गेले. नामदेवांनी विठ्ठलाला सारा वृत्तांत कथन केला. विठ्ठलाला आनंद झाला. विठ्ठल म्हणाला, प्रत्यक्ष ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर, करीतसे आदर संगतीचा, ऐसे भाग्य जेणे सर्वस्वे साधावे, तरीच जन्मावे विष्णुदासा. जावे स्वस्ति क्षेम यावे शीघ्रवत, करावे स्वहित कळेल तैसे. आता संत जनाबाई. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड गाव, याच गावात जनाचा जन्म झाला. ही शूद्र जातीत जन्माला आली. घरची अत्यंत गरिबी. या जनाच्या बाबतीत दोन प्रकारच्या कथा आहेत. एक म्हणजे दामाशेटींकडे हिची झाडलोट करावी आणि धुनी भांडी करावी व पोट भरावे या हेतूने हिच्या आईवडिलांनी हिला दामाशेटींच्या स्वाधीन केले, अशी एक कथा आहे. आईचे नाव करुंड तर वडिलाचे नाव दमा. दारिद्र्याला कंटाळून या दाम्पत्याने आपल्या लहानग्या मुलीला विठ्ठल मंदिराच्या पायरीवर त्याच्यावरच भार टाकून सोडून दिले, अशी दुसरी कथा. दामासेठी विठ्ठलाचे दर्शन घेऊन परतत असताना पायरीवर त्यांना ही मुलगी आढळली. विचारपूस करून तिला त्यांनी आपल्या घरी आणले. तीच पुढे नामयाची दासी जनी झाली. तिने त्या घरात खूप सेवाकर्मे केली. झाडलोट, सारवण, पाणी भरणे, दळण दळणे अशी कामे अहोरात्र केली. तिच्या या कामात साक्षात पांडुरंग तिला मदत करत असे. तिची या भक्तवत्सलावर अनन्य श्रद्धा होती. दळिता कांडी तुझ गाईन अनंता, न विसंबे क्षण भरी तुझे नाम गा मुरारी. नित्य हाची कारभार मुखी हरी निरंतर, माय बाप बंधू बहिणी तुबा सखा चक्रपाणी. लक्ष लागले चरणासी मने नामयाची दासी. संत नामदेवांनी ज्ञानेश्वरादी चारही भावंडांना आपल्या घरी नेले. गोनाईने त्यांच्यावरून भाकर ओवाळून टाकली. जनाबाईंनी सर्वांचे चरण धुतले. नामदेव म्हणाले, ज्ञानदेव, ही माझी बहीण जना. ही विठ्ठलाची परमभक्त आहे. जनाबाईंनी चारही भावंडांना साष्टांग दंडवत घातला. तिच्या मुखातून चरण बाहेर पडू लागले. ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, मरोनिया जावे बा तुझ्याच पोटी यावे, ऐसा करी माझ्या भावा सखा माझ्या ज्ञानदेवा, जावे ओवाळुनी जन्मोजन्मी मने जनी. आता संत चोखामेळा. पंढरपूर क्षेत्री ज्ञानदेवांचे प्रवचन सुरू होते. या प्रवचनानंतर संत ज्ञानदेवांचे कीर्तन होणार होते. मूळचे मंगळवेढ्याचे चोखोबा विठ्ठल दर्शनाच्या ओढीने पंढरपूरला येत, परंतु जातीने शूद्र असल्यामुळे केवळ मंदिराच्या कळसाचे दर्शन घेऊन जात असत. त्यांनी त्या दिवशी ज्ञानदेवांचे प्रवचन आणि नामदेवांचे कीर्तन ऐकले. भगवंताच्या ठिकाणी भेदभावाला स्थान नाही. जातपात, गरीब श्रीमंत, स्त्री पुरुष साऱ्यांमधले आत्मतत्व एकच. हा सिद्धांत ऐकून त्यांना गहिवरून आले. त्यांनी धावत जाऊन ज्ञानदेवांच्या चरणी लोटांगण घातले. अवघ्या वर्णा माझी हीन केली जाती, विटाळ विटाळ म्हणती क्षणोक्षणी, कोणीही अंगीकार न करता माझा, दूर हो दूर हो जा अवघे म्हणती. चोखा म्हणे तुम्ही घ्याल का पदरी, तरीही मी हरिसुख होय. ज्ञानदेवांनी चोखोबा काकांना मोठ्या प्रेमाने आलिंगन दिले. ज्ञानदेव चोखोबांना घेऊन विठ्ठल मंदिराच्या महाद्वारासमोर आले. ज्ञानदेवांना पाहून बडव्यांनी दार उघडले. चोखोबांना त्यांच्या विठ्ठलाचे दर्शन झाले. त्या दर्शनाने चोखोबांच्या नेत्रांमधून आनंदाश्रू वाहू लागले. इतक्या दिवसांची इच्छा पूर्ण झाली. चोखोबा धन्य झाले. जोहार माय बाप जोहार, तुमच्या महाराचा मी महार, बहु भुकेला झालो देवा, तुमच्या दासाचा मी दास. चोखा म्हणे पाटी आणली तुमच्या उष्ट्यासाठी. चोखोबा ज्ञानदेवांना नम्रपणे म्हणाले, आपण साऱ्या संत महात्म्यांनी येत्या पौर्णिमेला आमच्या घरी जेवायला यायचं, मला खूप आनंद वाटेल. संतांनी आमंत्रण स्वीकारले. पौर्णिमेला निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपान, मुक्ता, जना, नामदेव चोखोबांच्या घरी जेवायला गेले. सोयराबाईने सर्वांवरून भाकरीचा तुकडा ओवाळून टाकला. निर्मळाने पंचारतीने ओवाळले. कर्ममेळ्याने सर्वांच्या भाळी गंधाचा टिळा लावला. कांबळ्यावर पंगत बसली. पत्रावळीवर पिठलं भाकरी वाढली. प्रेमाच्या चवीने, स्नेहाच्या रसाने रुची संपन्न झालेले भोजन सर्वांनी मनापासून घेतले. भोजन झाल्यावर चोखोबा हात जोडून ज्ञानदेवांना म्हणाले, ज्ञानदेवा, आपण माझा शिष्य म्हणून स्वीकार करावा, मला अनुग्रह द्यावा. स्मित हास्य करत ज्ञानदेव म्हणाले, चोखोबा काका, मी आपल्यापेक्षा वयाने अनुभवाने सान आहे. आम्हा या ठिकाणी सर्वात ज्येष्ठ नामदेव आहेत. शिवाय ते आपल्यासारखे संसारीही आहेत. आपले सद्गुरू होण्याचा खरा अधिकार त्यांचाच आहे. ज्ञानदेवांचे म्हणणे चोखोबांना मनोमन पटले. त्यांनी ज्ञानदेवांच्या चरणावर डोई ठेवली. नामदेवांनी त्यांना उठवून हृदयासे धरले. त्या रात्री या संत मंडळींच्या साक्षीने चोखोबांनी कीर्तन केले. बंका पखवाजावर बसला, कर्ममेळा टाळ घेऊन उभा राहिला. मोठे रसाळ कीर्तन झाले.
ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. कमान डोंगी परी तीर नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. नदी ढोंगी परी जळ नोहे डोंगे, काय भुललासी वरलिया रंगे. चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा.